नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर काढणार आरक्षण बचाव यात्रा. चैत्यभूमीवरुन 25 जुलै रोजी होणार यात्रेला सुरुवात. सर्व ओबीसी घटकांची मागणी होती की वंचित बहुजन आघाडी भूमिका मांडत आहे ती गावोगावी गेली पाहिजे. पक्षांच्या वतीनं आम्ही ठरवलंय की या सामाजिक संघटनांना सोबत घेऊन 25 जुलैला दादर चैत्यभूमी इथं आरक्षण बचाव यात्रेला सुरुवात करायची आणि त्याच दिवशी फुलेवाडा इथं जायचं. 26 तारखेला राजर्षी शाहू महाराजांनी आरक्षणाची घोषणा केली होती, तेव्हा राजर्षी शाहू महाराजांना नतमस्तक होऊन आरक्षण बचाव जनयात्रा काढण्याचं आम्ही ठरवले असल्याची घोषणा वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी आज औरंगाबाद येथील पत्रकार परिषदेत केली. 25 जुलैला मुंबईतील चैत्यभूमी आणि पुण्यातील फुलेवाड्याला अभिवादन करून ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आरक्षण बचाव यात्रा महाराष्ट्रभर काढण्यात येणार आहे. आंबेडकर म्हणाले, जरांगे पाटील यांनी आपले आंदोलन सुरू केलंय. दुसऱ्या बाजूस सरकारने सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. त्या सर्वपक्षीय बैठकीला सर्व मराठा नेते, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे कोणीच उपस्थित नव्हते. त्यामुळे त्या बैठकीत नेमकी राजकीय पक्षांची भूमिका काय हा प्रश्न वंचित बहुजन आघाडीकडून विचारण्यात आला असल्याचं देखील त्यांनी यावेळी अधोरेखित केले.